सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vengurla Daboli येथील भानुदास मोरजे खून प्रकरणातील आरोपी संदीप पाटील, शैलेश पाटील यांच्यासहित 2 आरोपींना वेंगुर्ला पोलिसांनी रविवारी ताब्यात घेतलं. दरम्यान पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन समजूत काढली. यानंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वेंगुर्ला दाभोली मोबारवाडी येथे जमिनीच्या वादातून झालेल्या हाणामारीत भानुदास मोरजे यांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी गावचे उपसरपंच संदीप पाटील, भाऊ शैलेश पाटील, राजाराम कांबळी व भाई दाभोलकर यांच्या विरोधात पोलिसांनी 302 अन्वये गुन्हा दाखल केलाय. मात्र 3 दिवस होऊनही आरोपींना अटक न झाल्याने शनिवारी वेंगुर्ला पोलीस ठाण्यासमोर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. उपविभागीय पोलीस अधीक्षक भाग्यश्री नवटके यांनी कुटुंबियांना आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिलं होतं. त्यानुसार रविवारी सकाळी वेंगुर्ला पोलिसांनी चारही आरोपींना ताब्यात घेऊन वेंगुर्ला न्यायालयासमोर हजर केले. सर्वांना 6 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यान पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. शासनातर्फे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचे आश्वासन दिले. यानंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेत असल्याचे वेंगुर्ला पोलिसांना सांगितले.
ज्याला मला इथून फोन आला की असा प्रकार घडला आहे, त्यावेळेला मी जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना सूचना दिलेल्या होत्या की जादा टीम लावून या लोकांना ताबडतोब अटक करावे. त्याप्रमाणे अगोदर ते कोल्हापूरला त्यांचा ट्रेस होत होता, नंतर सातारा, नंतर मुंबई, असं करत शेवटी ते मुंबईवरून कुडाळला त्यांना अटक झाली. आणि ते जसे होत जात होते तसं पोलीस त्यांच्या मागावर होते. म्हणजे पोलीस डिपार्टमेंट या बाबतीत सिरियस आहे. फक्त ज्याला पोलीस कस्टडीमध्ये न्यायालय एखाद्या इसमाला देतो त्याला त्याच्या संरक्षणाची जबाबदारीसुद्धा पूर्णपणे पोलीस खात्यावर असते आणि त्याच्यामुळे नियमामध्ये बसूनच शेवटी जे काय आहे ते करायला लागतं. म्हणून मी त्यांना असं सांगितलेलं की तुमच्यापेक्षा जादा लोकांना जाऊन खात्री करायची असेल तरी आम्ही त्यांना टप्प्याटप्प्याने नेऊ आणि त्यांची खात्री करून देऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की न्याय मिळणं, आणि या न्याय मिळण्याच्या दृष्टीने स्पेशल PP देण्याचं मी मान्य केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी मदतसुद्धा, आर्थिक मदतसुद्धा निश्चितपणे मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. आणि खास बाब म्हणून, कारण हा कुटुंबातला एक कर्ता पुरुष गेलेला आहे, म्हणून खास बाब म्हणून मुख्यमंत्री निधीमधून त्यांना मदत करण्याच्या संदर्भात मी निश्चितपणे बोलेन आणि ती मदत येत्या 8-15 दिवसामध्ये त्यांना प्राप्त होईल.
मृतदेह आहे तो आम्ही आज ताब्यात घेतो आणि आज आमचं आंदोलन स्थगित थांबवतो आहे.